नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण रावण झुणका करणार आहोत, चमचमीत. तर आपण कांदे घेतलेले आहेत, एक वाटी हरभऱ्याचे पीठ घेतलेलं आहे डाळीचं, अर्धी वाटी तिखट घेतलं आहे, एक वाटी नारळाचा किस घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलं आहे आणि एक वाटी तेल घेतलं आहे. तर हे एक वाटी तेल आपण पहिले फोडणी करणार आहोत. ते तेल गरम ह्याच्यात घातलं आपण, चालू केली आहे. आणि याच्यामध्ये आता फोडणीचं साहित्य पहिले मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलं आहे, त्यानंतर हळद घालतो आहोत आपण. आता आपण हिंग घालतो आहोत. हे छान फोडणी होऊ द्यायची कडकडीत चांगली. आणि मग त्यानंतर आपण हा कांदा घालणार आहोत. तसे सर्वसाधारणपणे एक एक वाटी हे सगळे पदार्थ घ्यायचे असतात, पण तसं प्रॅक्टिकली शक्य नाही आहे, म्हणून आपण तिखट अर्धच घेतला आहे आणि मीठ आणखीन कमी घेतलं आहे. कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपण या तेलामध्ये परतणार आहोत. याला रावण झुणका पिठलं जे काही तुम्ही शब्द द्याल, हे झणझणीत असतं. नवरात्रात तुम्ही उपवास करून कंटाळला असाल म्हणून हे केलं आहे. आता ह्याच्यात एक वाटी आपण खोबरं घातलं, खिसलेलं, खोवलेलं, खिसलेलं म्हणण्यापेक्षा खोवलेलं म्हणणं जास्ती अधिक योग्य राहील. खोबरं भरपूर असल्यामुळे हे जरी तिखट असलं तरी ते पचायला जड जात नाही. तिखटपणा सगळ्या खोबऱ्याने तसा जातो, तिखटपणाचे जे दोष असतात ते जातात. आता हे आपण तिखट घातलं आहे, हे पाहिल्यानंतरच आपल्याला वाटेल बापरे हे कसं होईल, पण हे खाता येतं आणि खूप छान लागतं, लक्षात ठेवा. तेल आणि खोबऱ्यामुळे ह्याचा सगळा परिणाम शरीरावर जो एरवी झाला असता तसा तो होत नाही. रंग पहा तुम्ही. आणि हे छान आपण परतून घेणार आहोत. आणि ह्याच्यात आता मीठ घालतो आहोत आपण. मी साधारण 1/4 वाटीच मीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तिखट घेतलं आहे. आणि हे आता छान परतणार आपण आणि कोथिंबीर घालणार.
तसा हा राक्षसी प्रकारच आहे, पण इतका सुंदर लागतो हा की मग तुम्ही वारंवार खाल भाकरीबरोबर, बस छान एकदम. तर हे आता छान आपण परतून घेतलं आहे, सगळं परततो आहोत. आणि आता ह्याच्यात आपण पाणी घालणार आहोत. साधारण 1 ते 1.25 वाटी पाणी आपण घातलं आणि हे पाण्यात छान मिसळू द्यायचं. रंग पहा तुम्ही, रंग पाहूनच अर्धा माणूस खुश होऊन जातो. ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तर हे अगदी छान पक्वान्न आहे. आणि हे जे आता आपण पीठ घेतलं होतं, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हे आता पीठ आपण पिठल्याला लावतो तसं लावणार आहोत. पण हा घट्ट असल्यामुळे याला आपण झुणका म्हणतो, पातळ असेल त्याला आपण पिठलं म्हणतो सर्वसाधारणपणे, अशी समजूत आहे. जे कोणी कसे काय म्हणत असतील ते बघा, नाव काही असलं आपल्या नावाने काही फरक पडत नाही, आपल्याला खाण्यासाठी पाहिजे. तर हे पीठ लावतो आहोत आपण, डाळीचं पीठ. रंग बघा, रंग पाहिल्यानंतरच खुश होतो. पदार्थ अर्धा हा त्याच्या रंगानेच निवडला जातो. हे आता छान पीठ शिजू देणार आपण त्या सगळ्या याच्यामध्ये. एकदम पीठ नाही घालवायचं, हळूहळू घालायचं, म्हणजे एक छान पिठाचे बारीक गोळे तयार होतात, ते खूप छान लागतात. साधारण 1 वाटी पीठ आपण थोडं जास्ती घेतलं आपल्याला लागेल कदाचित म्हणून, पण ते लागणार नाही. 1 वाटी पीठ याला पुष्कळ होत आहे. छान परतून घ्या, शिजले पाहिजे सगळे पदार्थ. लाल भडक रंग दिसतो आणि तेल असं वर येतं. 1 वाटी तेल आपण वापरलं एवढ्यासाठी. तर छान आता हे पीठ जवळपास झालं आहे, खाली लागू द्यायचं नाही. तशी ती खरची खरपोळी जास्ती चांगली लागते, पण पीठ शक्यतो लागू देऊ नका. पहा किती तेलाचे असे तवांग बुडबुडे येत आहेत. आणि थोडी किंचित साखर घातली चिमूटभर, साखरेमुळे ते तेल सुटेल नंतर आणि एक छान असं त्याला गंध येतो. चव साखरेची वाटते आपल्याला. जसं आपण गोडाचंही थोडंसं मीठ घालतो तसं या तिखटात थोडी साखर घातली तर ते चांगलं लागतं. आणि मग आता वर कोथिंबीर आपण पसरणार आहोत आणि हा झुणका आता आपण छान उरपणार आहोत. सुंदर सुंदर झुणका तयार होतो. आणि छान भाकरी, लसणाची चटणी, दही कांदा, लोणी आणि मस्त अशी छान टम्म फुगलेली भाकरी. इतका सुंदर बेत कुठेही तुम्हाला मिळणार नाही.